नाही, कारण हे हात पुन्हा नाही. आहे का? जुनी म्हण आहे महाराज, जुनी म्हण आहे, घडी गेली पिढी गेली. मग एका घडीत पिढी आहे का? घडीत पिढी, अरे घडीतच पिढी, पिढी लई मोठी. कोण म्हणलं पिढी? <laughs> पिढी नाही, पिढी पिढी फार मोठी आहे, पण फार मोठी पिढी जन्माला येण्याकरता एक घडी बास. एक क्षण फार झाला, एका क्षणात अनेक पिढ्यांचा जन्म झाला. महाराज सांगतात ती घडी गेली की पिढी जन्माला येत नाही. तद्वत भजनाची घडी इसकटली की परमार्थाची पिढी त्या ठिकाणी जन्माला येत नाही आणि हा देहरूपी सिद्धांत पुन्हा मिळत नाही. मिळणार आहे पुन्हा? मिळणार आहे? म्हणून महाराज सांगतात या देहानं गुणानुवाद गायलं पाहिजे. इथं संप्रदायानं गुणानुवाद गायलंय, अनेक संप्रदाय. या सगळ्या संप्रदायाचा एक भला मोठा बुंदा आहे आणि त्या बुंद्याच्या पोटी पोट संप्रदाय, पोट संप्रदाय. जसा सात बाऱ्यावर तो एक शब्द असतो बघा, सात बारा लिहिणारेच माझ्या पुढे बसले, ठीक आहे, त्याच्यात काहीतरी एक शब्द असतो. मोकळी जागा वेगळी, बक्कल जागा वेगळी, ठीक आहे ना? तद्वत महाराज सांगतात अन्य संप्रदाय, मोकळे संप्रदाय वेगळे, बक्कल संप्रदाय वेगळे, पण या सगळ्या संप्रदायाला पोटाशी ज्याने घेतलं तो एक संप्रदाय, त्याचं नाव नाथ संप्रदाय. नाथ संप्रदाय याच्या पोटी सगळे जन्माला आले. अनेक संप्रदायाचा जन्मदाता नाथ संप्रदाय. या नाथ संप्रदायामध्ये अनेक जन्माला आले, अनेक म्हणजे किती, अनेक सिद्ध जन्माला आले, सिद्ध जन्माला आले. क्षमा मागून बोलतो, आता प्रसिद्ध जन्माला येत आहेत. आता जन्माला आलेले प्रसिद्ध आहे पण सिद्ध नाही, सिद्ध नाही. प्रसिद्धी मिळाल्याने सिद्धी प्राप्त होत नाही आणि जिथं सिद्धी प्राप्त होते तिथं प्रसिद्धीची गरज नाही. म्हणून प्रसिद्धीच्या पाठीमाग धावण्यासाठी हा नरदेह मिळाला नाही, सिद्धीच्या पाठीमाग धावण्यासाठी हा नरदेह मिळालेला आहे.